आदिवासी समाजाचे आराध्य दैवत भगवान वीर एकलव्य यांच्या जयंतीनिमित्त जमनागिरी भागात सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला आहे. वीर एकलव्य जयंती जमनागिरी उत्सव समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात धुळे शहरासह जिल्ह्यातील खानदेशी कलाकारांनी नृत्य सादर करत आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवले आहे. यावेळी स्पर्धकांनी वीर एकलव्य यांच्या गाण्यांसह इतर गाण्यांवर नृत्य सादर केले आहे. मनमोहक आणि आकर्षक अशा नृत्यांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले होते. भगवान वीर एकलव्य यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते पवन वाघ व किशोर गायकवाड यांच्या संकल्पनेतून प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या या सांस्कृतिक कार्यक्रमाला जमनागिरी वासियांचा उदंड असा प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं आहे. या कार्यक्रमाचं अनेक मान्यवरांनी कौतुक करत आयोजकांच्या नियोजनाचं मन भरून स्तुती केली आहे. या प्रसंगी आदिवासी समाजाचे नेते शिवाजीराव ढवळे, सामाजिक कार्यकर्ते पवन वाघ, आझाद समाज पार्टीचे आनंद लोंढे, माजी उपमहापौर नागसेन बोरसे, माजी नगरसेवक भिकन वराडे, महेंद्र माळी, किशोर गायकवाड, रवींद्र बोरसे, विकी माळी, जितू घोरपडे, किरण पवार, अशोक धुळकर, राज साळवे, किरण भगरे, रॉकी चव्हाण यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आठ मार्च दोन हजार चोवीसला जमनागिरी परिसरातील भगवंत वीर एकलव्य जयंती आज वेगळ्या पद्धतीने अ, साजरी करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आदिवासी संस्कृती, नृत्य व प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आलेला होता. त्यामध्ये अनेक वेगवेगळ्या गावावरून आदिवासी बांधवांनी व कलाकारांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला होता आणि त्यांची कला जी होती ती प प्रदर्शित इथं जमनागिरी ग्राउंडवर आज त्यांनी केलेली आहे. आणि मी सर्व आलेले बांध जे कलाकार होते त्यांना सर्वांना मी शुभेच्छा देतो. भगवंत वीर एकलव्य त्यांना अशीच अ, बढोतरी मिळो आणि असंच त्यांचं कार्य चांगल्या पद्धतीने वाढत राहो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.